सर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की सुप्रीम कोर्टात आज जी सुनावणी झाली त्या संदर्भातली नेमकी कोणती याचिका शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची होती आणि शरद पवार गटाचं नेमकं म्हणणं सुप्रीम कोर्टाला काय होतं की ज्यावरनं सुप्रीम कोर्टानं हे निर्देश आणि सूचना केलेली आहे?
बघा आशिषजी, इलेक्शन कमिशननी त्यांचा निर्णय दिला की पक्ष आणि चिन्ह हे अजितदादांना देण्यात आलं. त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात पवार साहेब आले आणि ते तीन आठवड्यापूर्वी ते मॅटर लिस्ट झालं आणि त्याच्यात अभिषेक सिंघवींनी पवार साहेबांच्या वतीने सांगितलं की आम्हाला निवडणूक आयोगाने नाव दिलेलं आहे एनसीपी शरदचंद्र पवार, पण त्यावेळेस आम्हाला चिन्ह दिलेलं नाही, कारण राज्यसभेच्या निवडणुकीला चिन्ह नसतं, तर आमच्याकडे चिन्ह नाहीये. तर इलेक्शन कमिशनला सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले की हे एक दिवसाच्या आत तुमच्याकडे ऍप्लिकेशन करतील आणि त्याच्यानंतर एक आठवड्याने तुम्ही यांना चिन्ह द्यावं. तर त्याच्यानंतर तुतारी हे चिन्ह, मॅन विथ अ तुरा इन इंग्लिश, हे चिन्ह पवार साहेबांना देण्यात आलं आणि पुढची तारीख आता बावीस मार्च ह्या मॅटरची होती. त्यात एक इंटरिम ऍप्लिकेशन पवार साहेबांनी फाईल केलं आणि अभिषेक सिंघवींनी ते आर्ग्यू केलं. ते दोन दिवसापूर्वी लिस्ट झालं होतं, पण काही इनकम्प्लीट डॉक्युमेंट्स असल्यामुळे ते आज लिस्ट झालं. तर सिंघवींचं म्हणणं होतं पवार साहेबांकडून की पवार साहेबांच्या वतीने की अजून पण अजितदादा हे पवार साहेबांचा फोटोचा वापर करत आहेत. आणि त्यांनी एक एक्झाम्पल पण दिलं की chhagan bhujbal यांनी एक स्टेटमेंट केली होती, कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की तुम्ही साहेबांचा फोटो वापरा. तर त्याच्यावर कोर्ट थोडं चिडलं. ते म्हणलं की ते म्हणले की तुम्हाला आता इलेक्शन आलंय म्हणून परत पवार साहेब आठवले का? तर त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही हे करू नका. तर मनिंदर सिंग आणि मुकुल रोहतगी अजितदादांच्या वतीने म्हणले की आम्ही हे करत नाहीये आणि चुकून अनावधानी झालं असेल हे तर आम्ही हमी देतो की आम्ही हे पवार साहेबांचं चा फोटो वापरणार नाही. तर कोर्टाने त्यांना निर्देश दिलेत की दोन दिवसात तुम्ही तुमचं ॲफिडेव्हिट करा, हमीपत्र द्या की आम्ही पवार साहेबांचा फोटो वापरणार नाही म्हणून अजितदादांना निर्देश देण्यात आले. आणि हे मॅटर आता मंगळवारी एकोणीस तारखेला ठेवलेलं आहे. आणि ओरली कोर्टाने असंच एक हे केलं की ह्याच्यात पण तुम्ही पण एका पर्याय चिन्हाचा विचार करा. ते असं का म्हणले, कारण मनिंदर सिंग म्हणले की इलेक्शन कमिशननी आम्हाला घड्याळ हे दिलेलं आहे, पण ते म्हटले आता इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध कोर्ट म्हटलं की पवार साहेब हे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत आणि एखाद्या वेळेस तुम्हाला आम्ही पण तुम्हाला हे चिन्ह तुमच्याकडून काढून घेऊ शकू. तर बऱ्याच ह्याच्यात मीडियामध्ये काय आलं की कोर्टाने सांगितलं अजितदादांना की तुम्ही घड्याळ हे वापरू शकत नाही, असं काही नाहीये. त्यांनी एक ओरल ऑब्झर्वेशन केलं की उद्या जर आमचा फायनल निकाल आला आणि आम्हाला वाटलं की इलेक्शन कमिशननी चूक केली तर तुमचं घड्याळ चिन्ह पण जाऊ शकतं. हे फक्त एक ओरल ऑब्झर्वेशन होतं. आता हमीपत्र अजित पवार देतील, अजितदादा देतील दोन दिवसात की आम्ही साहेबांचा फोटो वापरणार नाही.
आणि मग एकोणीस तारखेला कोर्ट ते हे करेल. आता सिंघवींचं म्हणजे पवार साहेबांचं काय होतं की इलेक्शन जवळ आलंय आणि माझा फोटो वापरला जातोय तर तुम्ही हे थांबवा. तर कोर्टाने तसे निर्देश आधी अजितदादांना दिले आहेत आणि अजितदादा मला वाटतं त्याची पूर्तता दोन दिवसात करतील आणि मग आपल्याला एकोणीस तारखेला समजेल. आता याचा मेन निकाल यायला बराच वेळ लागेल, म्हणजे लोकसभेच्या आधी तरी येणार नाही. तरी राष्ट्रवादीची च्या केसची मुवमेंट फास्ट होतीये. शिवसेनेचं तुम्हाला आठवत असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मागच्या फेब्रुवारीमध्ये म्हणजे जवळजवळ तेरा महिन्यापूर्वी इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध ते सुप्रीम कोर्टात गेले आणि अजून पण त्याचा निकाल म्हणजे अजून त्याची सुनावणीच प्रलंबित आहे. त्याचा आता पुढच्या महिन्यात परत तारीख आहे, त्याला पण अजून थोडा वेळ लागेल. तर आज जे लोकांना वाटतंय की अजितदादांकडून चिन्ह लगेच जाईल, तशी काही शक्यता नाहीये लवकर तरी, म्हणजे लोकसभेपर्यंत तरी नाही.